ज्यावेळेस आम्ही पहिल्यांदा साडेसातशे रुपये पाठवले आणि त्यांनी परत आम्हाला सात सातशे रुपये वेगळे आणि पन्नास रुपये वेगळे अशी मागणी केली. मग माझ्या लक्षात आलं की माझ्या मुलाला म्हणले, बाबा आपण काहीतरी आपलं चुकतंय दिसला, कारण जिथं आम्ही दहा वीस वर्षापासून येतो राहतो आणि आम्हाला विश्वास पटला की बाबा हे साई संस्थांचाच फोटो आहे आणि आपण इथंच राहिलेले आहोत आणि आम्ही अगोदर वेळे पैसे पण संपले. आता इथं हे लोक पण आम्हाला बोलू देत नाहीत, बाबा आमच्या याच्यात रूमच बुक झालेली नाही, आता आम्हाला मांडवा मंडपात राहण्याची वेळ आलेली आहे.
आणि ज्यावेळेस
पावती दिली नाही त्यांनी, परत पंधराशे रुपये मागितल्यावर आम्हाला कळले की अरे आपण फसले गेलो.
शिर्डी साईबाबांच्या दर्शनासाठी जगभरातून लाखो साई भक्त येत असतात. त्यातील अनेक जण इथे आल्यानंतर रहिवासासाठी रूम बुकिंग करतात, तर काही जण ऑनलाईन साईबाबा संस्थानच्या रूम बुकिंग करत असतात. गेल्या काही महिन्यांपूर्वी शिर्डी संस्थानच्या द्वारावती भक्त निवासाचं रूम ऑनलाईन बुक करताना अनेक भाविकांची फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आला होता. त्यानंतर साईबाबा संस्थान प्रशासनानं अनेक प्रकार होऊ नये यासाठी काही उपाययोजना केल्या होत्या. त्यानंतर हा प्रकार जवळपास बंद झाला होता. मात्र आता पुन्हा हे भाविकांना ऑनलाईनच्या माध्यमातून लुबाडणारे सक्रिय झाल्याचं दिसून येत असून श्री साईबाबा संस्थानच्या एक हजार रूम भक्त निवास येथे ऑनलाईन रूम बुक करताना नांदेड येथील एका भाविकाची पुन्हा ऑनलाईन फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आला असून प्रशासनानं या प्रकाराची गंभीर दखल घेणं गरजेचं आहे. नांदेड येथून आलेले साहेबराव उत्तमराव भोसले हे गेल्या वीस वर्षांपासून साईबाबांच्या दर्शनाला शिर्डीत येत असतात. यावेळी मात्र त्यांनी साई भक्त निवास येथे ऑनलाईन रूम बुक करण्यासाठी वेबसाईट टाकली असता साईबाबा संस्थानच्या नावाशी साधर्म्य असलेल्या वेबसाईटवर एक हजार रूमचा फोटो असलेली तसेच संस्थांच्या लोगोसारखा लोगो असलेली वेबसाईट आणि त्यावर असलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क केला असता समोरच्या व्यक्तीनं दोनदा सातशे पन्नास रुपये टाकायला लावले आणि पैसे पाठवल्याची पावती मागितली असता त्याने आणखी दीड हजार रुपयांची मागणी केल्यानं त्यांना संशय आला आणि त्यांनी पुढील पैसे टाकले नाहीत. मात्र त्यानंतर समोरील व्यक्तीचा फोन बंद झाला आणि शिर्डीत आलेले भोसले कुटुंबीय यांना रूम न भेटल्यानं त्यांना मंडपात झोपण्याची वेळ आली. याबाबत भोसले यांनी साईबाबा संस्थान, शिर्डी पोलीस स्टेशन आणि युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्याकडे लेखी तक्रार करणार असल्याचं सांगत असा प्रकार इतर कोणासोबत होऊ नये म्हणून साईबाबा संस्थानच्या संबंधित विभागानं खबरदारी घेणं गरजेचं असल्याचं भोसले यांनी म्हटलंय. साईबाबा संस्थानच्या ऑनलाईन व्यवस्थेचा कारभार I T विभागाकडे असून त्या I T विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी याआधी झालेल्या फसवणुकीच्या प्रकरणात काटेकोर लक्ष ठेवत वेळोवेळी अशा फेक अकाउंटला लगाम घालत फसवणूक होणार नाही याची काळजी घेतली आहे. मात्र आता पुन्हा हे सायबर भामटे सक्रिय झाले असल्यानं संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांनी आणखी सतर्क राहणं गरजेचं असल्याचं म्हणलं असून अशा वेबसाईट बंद होऊन भाविकांची होणारी फसवणूक कशी टाळता येईल या दृष्टीनं कठोर पावले उचलण्याची गरज निर्माण झाली आहे.
माझं नाव साहेब उत्तमराव भोसले, मी नांदेड येथून आलेला आहे दर्शन घेण्यासाठी आणि जवळपास आम्ही एक वीस वर्ष वीस पंचवीस वर्षापासून दर्शनाला येत असतो.
तर आज दर्शनाला येते वेळेस आम्ही मोबाईलवर एक वेबसाईट ओपन केली, जी अ, साई आश्रम या नावाने आहे. त्याच्यावर एक मोबाईल नंबर होता. त्या मोबाईल नंबरवरून आम्ही रूम बुक करण्यासाठी माझ्या मुलानं कॉल केला. कॉल केल्यानंतर पुढच्या व्यक्तीने आम्हाला साडेसातशे रुपये अ, मागितले. अ, साडेसातशे रुपये पाठवल्यानंतर त्यांनी परत कॉल केला की पहिल्यांदा सातशे रुपये पाठवा आणि पन्नास रुपये वेगळे पाठवा. मग परत त्याला आम्ही काय केलं, अ, सातशे रुपये आणि पन्नास रुपये वेगळे पाठवले. आणि मग थोडा वेळ पाच दहा मिनटं झाल्यानंतर आम्ही परत कॉल केला त्याला की बाबा आम्हाला आता तू रूमची रिसिप्ट दे. आता रिसिप्ट देण्यासाठी फोन केल्यानंतर त्यांना काय म्हणला की परत तुम्ही पंधराशे रुपये पाठवा. पंधराशे रुपये पाठवल्यानंतर पहिले पैसे तुम्हाला आम्ही रिफंड करू आणि नंतर तुम्हाला आम्ही ती पावती देऊ. अशा प्रकारे आम्ही ऑनलाईन रूम बुक करण्यासाठी पंधराशे रुपयाला अ, आमची फसवणूक झालेली आहे. तरी माझी अशी विनंती आहे की माझ्यासारख्या अनेक भक्तांची अ, फसवणूक होणे याच्यासाठी प्रशासनानं योग्य ती कारवाई या वेबसाईटवाल्यावर करावी. याच्यासाठी अ, अशी माझ्यासारख्या भक्तांची फसवणूक होऊ नये म्हणून आम्ही पोलीस निरीक्षक शिर्डी यांना एक अर्ज लिहिलेला आहे. दुसरा अर्ज अ, साई संस्थानला लिहिलेला आहे आणि तिसरा अर्ज श्री अ, सुजय दादा रा राधाकृष्ण विखे पाटील यांना सुद्धा आम्ही अर्ज लिहिलेला आहे. तर यांना सगळ्यांना आम्ही अर्ज देऊन त्यांना अशी विनंती करणार आहोत की अ, सर्वसामान्य जे साई भक्त आहेत, आता आमच्याजवळ पैसे पण संपलेत, आता इथं हे लोक पण आम्हाला बोलू देत नाहीत, बाबा आमच्या याच्यात रूमच बुक झालेली नाही, आता आम्हाला मांडवा मंडपात राहण्याची वेळ आलेली आहे. तर अशी वेळ कोणत्याही साई भक्तावर येऊ नये अशी मी प्रशासनाला विनंती करतो आणि आम्हाला योग्य तो न्याय मिळावा आणि कोणत्याही साई भक्तांची फसवणूक होऊ नये ही कळकळीची विनंती. संस्थांचा पूर्ण फोटो दिसला, जिथे आम्ही दहा वीस वर्षापासून येतो राहतो आणि आम्हाला विश्वास पटला की बाबा हे साई संस्थांचाच फोटो आहे आणि आपण इथंच राहिलेले आहोत आणि आम्ही अगोदर राहिलेले पण आहोत इथे, त्याच्यामुळे आम्हाला ते विश्वास वाटला त्या वेबसाईटवर. तर तुम्हाला ही पहिली वेळच झाली की बाबा इथं काहीच फसवणूक होत नाही, देवाचं मंदिर आहे आणि देवाच्या मंदिरामध्ये कोणी असं चूक कसं वागू शकतो. ज्या वेळेस आम्ही पहिल्यांदा साडेसातशे रुपये पाठवले आणि त्यांनी परत आम्हाला सात सातशे रुपये वेगळे आणि पन्नास रुपये वेगळे अशी मागणी केली. मग माझ्या लक्षात आलं की माझ्या मुलाला म्हणले बाबा आपण काहीतरी आपलं चुकतंय, कारण वेबसाईटवर असं होऊ शकत नाही. तरी माझ्या मुलानं पैसे परत पाठवले त्यांना, सातशे रुपये वेगळे आणि पन्नास रुपये वेगळे. आणि ज्यावेळेस त्यांनी पावती दिली नाही, त्यांनी परत पंधराशे रुपये मागितल्यावर आम्हाला कळले की अरे आपण फसले गेलो.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिले ते इयत्ता दहावी व अकरावी बारावीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था.
नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.